ज्या शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो त्या शेतकऱ्यासमोर आज मोठं संकट उभं राहिलं आहे. शेतीसाठी लागणाऱ्या खर्चासाठी घेतलेले कर्ज फेडण्याची ऐपत न उरल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्येसारखा कठोर व चुकीचा निर्णय घेतला. यवतमाळ जिल्ह्यामधील मागील 8 महिन्यामध्ये 228 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यातील 123 शासनाने अपात्र ठरविले आणि 105 पात्र ठरविले आणि पुसद तालुक्यातील 10 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यातील 9 जण सरकारने पात्र ठरविले. शेतकरी आत्महत्या वाढण्याची कारणे: बियाण्याचा भाव दुप्पट तिप्पट झाला, खताचा सुद्धा भाव वाढला, मजुरी वाढली, डिझेल महागल्यामुळे शेतीच्या मशागतीचा खर्च देखील वाढला आणि पिकासाठी लावलेला खर्चही भाव कमी मिळाल्यामुळे निघत नाही, तर घेतलेले कर्ज कसे फेडायचे या प्रश्नाचं उत्तर न मिळाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावे व त्यांच्या आत्महत्या थांबवाव्या यासाठी टॉक्स न्यूज प्रयत्न करत राहील. अजून कोणकोणत्या कारणामुळे शेतकऱ्यांची आत्महत्या वाढत आहे ते कारणे कमेंटमध्ये कळवावे.